नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पोलीस पाटील भरती 2026 ही बीड जिल्ह्याच्या संदर्भामध्ये सामान्य ज्ञान किंवा बीड जिल्हा विशेष माहिती या संदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्र हो, अशाच नवनवीन चॅनल व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, पहिला प्रश्न बघा, अंबाजोगाई शहराचे निजामकालीन नाव होते. तर अंबाजोगाई शहराचे निजामकालीन नाव काय होतं? तर मोमिनाबाद हे अंबाजोगाई या शहराचे निजामकालीन नाव होतं, मोमिनाबाद हे होय. अंबाजोगाई शहरामध्ये असणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे नाव काय आहे? तर अंबाजोगाई शहरामध्ये असणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे नाव स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय महाविद्यालय असे आहे. स्वामी रामानंद तीर्थ औद्योगिक महाविद्यालय असे या ठिकाणी असणाऱ्या वैद्यकीय महाविद्यालयाचे नाव आहे. दासोपंतांची डॅश डॅश साहित्यकृती प्रसिद्ध आहे. दासोपंताची डॅश डॅश साहित्यकृती प्रसिद्ध आहे. तर दासोपंताची ही पासोडी किंवा तिला चोपडी असेही म्हटले जातात. दासोपंताची पासोडी ही साहित्यकृती प्रसिद्ध आहे आणि ही पासोडी ही आपल्या कापडाच्या साह्यावर लिहिली जाणारी एक साहित्यकृती म्हणून ओळखल्या जाते. यानंतर आहे धारूळ या ठिकाणी डॅश डॅश स्थानिक स्वराज्य संस्था कार्यरत आहे. तर धारूळ या ठिकाणी डॅश डॅश स्थानिक स्वराज्य संस्था कार्यरत आहे. तर नगरपालिका ही धारूळ या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून कार्यरत आहे, नगरपालिका ही होय. यानंतर आहे धारूळ या ठिकाणी डॅश डॅश व्यापार मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. तर धारूळ या ठिकाणी डॅश डॅश हा व्यापार मोठ्या प्रमाणावर चालतो. तर खव्याचा व्यापार हा दुधापासून बनवल्या जाणाऱ्या खव्याचा व्यापार हा धारूळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालतं. यानंतर धारूळ या ठिकाणच्या किल्ल्याचे बांधकाम डॅश डॅश यांनी केलेलं आहे. तर किशोर खान यांनी धारूळ या तालुक्यामध्ये असणाऱ्या किल्ल्याचं बांधकाम केलं आहे. किशोर खान यांनी या किल्ल्याचं बांधकाम केलेलं आहे. बीड जिल्ह्यात कोणत्या नवीन रेल्वे प्रकल्प सुरू झालेला आहे? तर बीड जिल्ह्यात कोणता नवीन रेल्वे मार्ग सुरू झालेला आहे? तर अहमदनगर ते आष्टी सध्या रेल्वे मार्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यानंतर अहमदनगर, बीड आणि परळी असा हा मार्ग जाणार आहे.
यानंतर आहे बीड जिल्ह्यातील सर्वात जास्त, बीड जिल्ह्यातील सर्वात जास्त दुष्काळाच्या झळा सहन करणारा तालुका म्हणून डॅश डॅश तालुका ओळखला जातो. तर बीड जिल्ह्यातील सर्वात जास्त दुष्काळाच्या झळा सहन करणारा तालुका हा आष्टी, आपल्याला आष्टी तालुका ओळखला जातो. आष्टी या तालुक्यामध्ये सर्वात जास्त दुष्काळ पडतो. त्यानंतर आहे स्वातंत्र्य सेनानी. स्वातंत्र्य सेनानी धर्माजी पंतराव गर्जे या थोर व्यक्तीचे वास्तव्य असलेले हातोला गाव हे डॅश डॅश या तालुक्यामध्ये आहे. तर स्वातंत्र्य सेनानी धर्माजी पंताजी गर्जे हे थोर व्यक्ती वास्तव्य असलेले हातोला हे गाव आष्टी या तालुक्यामध्ये आहे. आष्टी या तालुक्यामध्ये आहे. आष्टी तालुक्यातील डॅश डॅश गावास निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर आष्टी तालुक्यातील कानडी खुर्द या गावाला निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आष्टी तालुक्यातील कानडी खुर्द या गावाला निर्मल ग्राम पुरस्कार देऊन गौरविण्यात आलेलं आहे. आष्टी तालुक्यातील डॅश डॅश या ठिकाणी मच्छिंद्रनाथाची समाधी संजीवन समाधी आहे. तर आष्टी तालुक्यातील सावरगाव या ठिकाणी मच्छिंद्रनाथाची संजीवन समाधी आहे. सावरगाव या ठिकाणी ही मच्छिंद्रनाथाची समाधी आहे. त्यानंतर आहे मराठीतील विवेक सिंधू हा ग्रंथ. मराठीतील विवेक सिंधू हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिलेला आहे. तर संत कवी मुकुंदराज यांनी मराठीतील विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिलेला आहे. संत कवी मुकुंदराज यांनी हा ग्रंथ लिहिलेला आहे. संत एकनाथ महाराजाचे समकालीन, संत एकनाथ महाराजाचे समकालीन संत कवी म्हणून कोणाचे यांना ओळखले जाते? तर संत कवी दासोपंत यांना संत एकनाथ महाराजाचे समकालीन कवी म्हणून ओळखले जाते. संत दासोपंत यांना ओळखले जाते. यानंतर आहे दासोपंत दिगंबर देशपांडे. दासोपंत दिगंबर देशपांडे उर्फ दासोपंत यांनी डॅश डॅश या टोपण नावाने लेखन केलेले आहे. तर दासोपंत दिगंबर देशपांडे उर्फ दासोपंत यांनी दिगंबरानुचर या टोपण नावाने लिखाण केलेले आहे. दिगंबरानुचर या नावाने दासोपंत यांनी या टोपण नावाने लिखाण केलेलं आहे. कवी दासोपंतांनी कापडावरील जी चित्रलेखन कृती साकारलेली आहे त्यास डॅश डॅश असे म्हटले जाते. तर कवी दासोपंतांनी कापडावरील जी चित्रलेखन कृती साकारलेली आहे त्यास पासोडी असं म्हटलं जातं. पासोडी हे असं म्हटलं जातं. यानंतर आहे परमरहस्य हा ग्रंथ. परमरहस्य हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिलेला आहे. तर परमरहस्य हा ग्रंथ श्री मन्मथ स्वामी यांनी लिहिलेला आहे. परमरहस्य हा ग्रंथ श्री मन्मथ स्वामी यांनी लिहिलेला आहे आणि यांची समाधी ही कपिलधार या ठिकाणी आहे.
तर श्री मन्मथ स्वामी यांची डॅश डॅश ही साहित्य रचना प्रसिद्ध आहे. तर श्री मन्मथ स्वामी यांची अष्टके ही साहित्य रचना प्रसिद्ध आहे. श्री मन्मथ स्वामी यांनी अष्टके या प्रकारामध्ये लिखाण केलेलं आहे. श्री संत भगवान बाबा बाबा महाराज यांचा जन्म डॅश डॅश या ठिकाणी झालेला आहे. तर श्री संत भगवान बाबा महाराज यांचा जन्म सावरगाव येथे या ठिकाणी झालेला आहे. सावरगाव या ठिकाणी भगवान बाबा यांचा जन्म झालेला आहे. हैदराबाद स्वातंत्र्य संग्रामाच्या आठवणी, हैदराबाद स्वातंत्र्य संग्रामाच्या आठवणी हा ग्रंथ यांनी लिहिलेला आहे. तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्वातंत्र्य संग्रामाच्या आठवणी हा ग्रंथ लिहिलेला आहे. स्वामी रामानंद तीर्थ यांनी या ग्रंथ लिहिलेला आहे. यानंतर आहे हैदराबाद स्वातंत्र्य संग्रामाच्या आठवणी. हैदराबाद स्वातंत्र्य संग्रामाच्या आठवणी हा ग्रंथ यांनी लिहिलेला आहे. तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्वातंत्र्य संग्रामाच्या आठवणी हा ग्रंथ लिहिलेला आहे. बीड जिल्ह्यातील उत्कृष्ट पत्रकार, बीड जिल्ह्यातील उत्कृष्ट पत्रकार इतिहास संशोधक म्हणून डॅश डॅश यांना ओळखले जाते. तर बीड जिल्ह्यातील उत्कृष्ट पत्रकार इतिहास संशोधक म्हणून सदाशिव गर्गे यांना ओळखले जाते. इतिहासातील उत्कृष्ट पत्रकार किंवा इतिहास संशोधक म्हणून सदाशिव गर्गे यांना ओळखले जाते. यानंतर आहे बीड जिल्ह्यातील राष्ट्रीय ख्यातीप्राप्त, बीड जिल्ह्यातील राष्ट्रीय ख्यातीप्राप्त पकवाज वादक म्हणून डॅश डॅश यांनी कार्य केलेलं आहे. तर बीड जिल्ह्यातील राष्ट्रीय ख्यातीप्राप्त पकवाद वादक म्हणून शंकर बापू आपेगावकर यांना ओळखले जाते किंवा यांच्या कार्याचा ओळख आपल्याला जगप्रसिद्ध आहे. पकवाज वादक शंकर बापू आपेगावकर यांना राष्ट्रीय पातळीवरील पकवाद वादक म्हणून ओळखले जाते. यानंतर खालीलपैकी डॅश डॅश यांना बीडचा छोटा सुभाष असे देखील म्हटले जाते. तर खालीलपैकी श्रीनिवास खोत यांना बीड जिल्ह्याचा छोटा सुभाष असे म्हणून ओळखले जाते. तर श्रीनिवास खोत यांना बीडचा छोटा सुभाष म्हणून ओळखले जाते. मांजरसुंब्याहून बीडकडे जाताना डॅश डॅश हा घाट लागतो. तर मांजरसुंब्यावरून बीडकडे जाताना पाली हा घाट लागतो आणि पाली या ठिकाणी आपल्याला धरण किंवा छोटंसं तलाव बांधण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यातील डॅश डॅश गावचे चामड्याचे पुतळे प्रसिद्ध आहेत. तर बीड जिल्ह्यातील छांगल या गावचे चामड्याचे पुतळे प्रसिद्ध असलेले आपल्याला दिसून येतात. छांगला या गावचे पुतळे हे जगप्रसिद्ध झालेले आहेत.
यानंतर आहे पितळेच्या भांड्यासाठी. पितळेच्या भांड्यासाठी बीड जिल्ह्यातील डॅश डॅश हे गाव प्रसिद्ध आहे. तर पितळेच्या भांड्यासाठी बीड जिल्ह्यातील अमळनेर हे पाटोदा तालुक्यामधील गाव आहे आणि हे प्रसिद्ध गाव आहे. पितळेच्या भांड्यासाठी पाटोदा तालुक्यामधील अमळनेर हे गाव प्रसिद्ध आहे. बीड जिल्ह्यातील आडासाठी, बीड जिल्ह्यातील आडासाठी हे गाव प्राचीन काली प्रसिद्ध असलेलं आपल्याला दिसून येतं. तर बीड जिल्ह्यातील आडासाठी नागनाथ मानूर, नागनाथ मानूर हे गाव प्राचीनकालीन प्रसिद्ध आपल्याला गाव असलेलं दिसून येते. नागनाथ मानूर हे गाव आडासाठी प्रसिद्ध आहे. धारूळ किल्ल्यास डॅश डॅश या नावानेही ओळखले जाते. तर धारूळ किल्ल्यास फतेहाबाद या नावानेही ओळखले जाते. तर धारूळ किल्ल्यास फतेहाबाद या नावाने पण ओळखले जाते. यानंतर आहे बीड जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यातील डॅश डॅश हे थंड हवेचं ठिकाण आहे. तर बीड जिल्ह्यातील चिंचोली हे पाटोदा या ठिकाणचं थंड हवेचं ठिकाण आहे. बीड जिल्ह्यातील चिंचोली हे पाटोदा तालुक्यामधील थंड हवेचं ठिकाण असलेलं आपल्याला दिसून येतो. चिंचोली हे वर होय. तर माजलगाव धरण डॅश डॅश प्रकल्पाचा एक भाग आहे. तर माजलगाव धरण हे जायकवाडी या प्रकल्पाचा एक भाग आहे. माजलगाव धरण हे जायकवाडी या प्रकल्पाचा एक भाग आहे. त्यानंतर आहे मानवलोक. मानवलोक या संस्थेचे मुख्यालय डॅश डॅश या शहरामध्ये आहे. तर मानवलोक या संस्थेचं हे मुख्यालय हे अंबाजोगाई या शहरामध्ये आहे. तर मानवलोक या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर डॉक्टर द्वारकादास लोहिया यांनी या मानवलोक संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आहे बीड जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यात दूरदर्शनचे उच्च शक्ती प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर बीड जिल्ह्यात दूरदर्शनचे उच्च शक्ती प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर अंबाजोगाई या तालुक्यामध्ये दूरदर्शनचे उच्च शक्ती प्रक्षेपण केंद्र अंबाजोगाई या ठिकाणी आपल्याला कार्यरत असलेलं दिसून येतं. मानवलोक या संस्थेची स्थापना डॅश डॅश यांनी केलेली आहे. तर मानवलोक या संस्थेची स्थापना डॉक्टर द्वारकादास लोहिया यांनी अंबाजोगाई या शहरामध्ये स्थापन केलेली आहे. द्वारकादास लोहिया यांनी या संस्थेची उभारणी केलेली आहे. त्यानंतर आहे बीड जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यामध्ये त्वरिता देवीचे मंदिर कोठे आहे? तर बीड जिल्ह्यामध्ये त्वरिता देवीचे मंदिर कोठे आहे? तर तलवाडा तालुका गेवराई या ठिकाणी त्वरिता देवीचे आपल्याला मंदिर असलेलं दिसून येतं.
तलवाडा गेवराई या ठिकाणी या देवीचे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळाच्या पैकी बीड जिल्ह्याने डॅश डॅश क्षेत्र व्यापलेले आहे. तर महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळापैकी बीड जिल्ह्याने 3.47% एवढं क्षेत्र व्यापलेलं आहे. महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये बीडने 3.47% एवढा भूभाग व्यापलेला आहे. त्यानंतर आहे मांजरा धरणाची उंची. मांजरा धरणाची उंची डॅश डॅश मीटर आहे. तर 30.20 मीटर एवढी आपल्याला मांजरा धरणाची उंची असलेली दिसून येते. आणि माजलगाव धरणाची जर उंचीचा विचार केला तर 32 मीटर आपल्याला उंच असलेलं दिसून येते. अंबाजोगाई शहराचा RTO क्रमांक किती आहे? तर अंबाजोगाई शहराचा RTO क्रमांक हा MH 44 आपल्याला आहे. तर अंबाजोगाई शहराचा RTO number हा MH 44 देण्यात आलेला आहे. तर नेकनूर परिसरामधील प्रसिद्ध आंब्याची जात कोणती आहे? तर कालापहाड हे नेकनूर परिसरामध्ये असणारी आंब्याची जात प्रसिद्ध आहे, कालापहाड ही होय. बीड जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा तालुका, बीड जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा तालुका हे आपल्याला कोणता आहे? तर बीड तालुका हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा तालुका असलेला आपल्याला दिसून येतो. आणि सर्वात बीड जिल्ह्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तालुका कोणता आहे? तर वडवणी हा तालुका बीड जिल्ह्यामधील सर्वात लहान आपल्याला क्षेत्रफळाच्या दृष्टीने असलेला सर्वात लहान तालुका हे आपल्याला वडवणी हे आहे.